अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या. जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जो तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती सध्या खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. जर तुम्ही असा व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम रीलवरती अपलोड केला तर तुमचे लाईक आणि फॉलोअर्स वाढण्याची खूप शक्यता आहे आणि व्हिडिओ व्हायरल व्हायचे पण खूप चान्सेस आहे. जर तुम्हाला असा व्हिडिओ बनवायचा असेल तर व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आता जो व्हिडिओ आपण व्ही एन ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे व्ही एन ॲप्लिकेशन नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरनं पण डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर इंस्टावरती तुम्ही मेसेज करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच ट्रेंडिंग व्हायरल रीलचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकू. ओके, तर गाईज आपल्याला व्ही एन ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथं खाली प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला न्यू प्रोजेक्टला सिलेक्ट करायचं, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर इथं बघू शकता तुम्हाला व्हिडिओ अँड व्हिडिओ आणि इथं फोटोचा दोन ऑप्शन दिसत असेल. ठीक आहे, तर तुम्हाला इथं सर्वात पहिले फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जे आपण इथं बघू शकता तुम्हाला ऑलचं पण वरती ऑप्शन दिलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोटोमध्ये तुमचे इमेजेस असेल, फोटो असेल, त्यांच्या कोणाचा तुम्हाला व्हिडिओ बनायचा असेल ते फोटो तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करायचे. तर मी माझे फोटो ॲड करून घेतो. तुम्हाला सिम्पली चार ते पाच फोटो ॲड करायचे. तर सिम्पली आपण इथं पाच फोटो ॲड करू, चार फोटो ॲड, पाच फोटो ॲड करून घेऊया. ठीक आहे, तर बघू शकता चार झालेले, अजून एक फोटो ॲड करून घेतो मी. ओके, तर आपले चार फोटो ॲड झालेले. ठीक आहे, चार फोटो ॲड केल्याच्या नंतर या व्हिडिओच्या लास्टला इथे इथं वॉटरमार्क येतं एक, ते वॉटरमार्क तुम्हाला डिलीट करायचं. इथं बघू शकता तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसत असेल, याला इकडं स्क्रॉल करायचं आणि याला डिलीट करून टाकायचं. डिलीट केल्याच्या नंतर इथं वरती तुम्हाला बघू शकता ओरिजिनल दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला नऊ पॉईंट सोळाचा रेशिओ सिलेक्ट करायचा आहे, फुल स्क्रीन रेशिओ. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय तुम्हाला इथे बघू शकता व्हिडिओच्या स्टार्टिंगला इथे इथे तुम्हाला ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं अट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथं तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ठीक आहे. तर याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे आणि तर तुम्हाला चूजवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला ऑडिओ इथं ॲड होऊन जाईल, ठीक आहे. तर बघू शकता आपला ऑडिओ ॲड झालेला आहे. आणि इथं तुम्हाला लास्टला तुमच्याकडे जर व्हिडिओ असेल तर व्हिडिओ पण तुम्ही ॲड करू शकता, फोटो असेल तर फोटो पण ॲड करू शकता लास्टला, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं पुढे यायचं आहे, इथं कैचीचं ऑप्शन दिसत असेल बघू शकता, स्प्लाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आता जो पुढला पार्ट आहे तो कट करायचा आहे. आणि इथे बघू शकता तुम्हाला पहिली बीट इथं पडते, तर सिम्पली तुम्हाला इथं वरती बघू शकता साऊंड वरती गेलेला इथं, ठीक आहे, बीट वाढलेली आहे. सिम्पली तुम्हाला इथं यायचं आहे, इथपर्यंत हा फोटो घेऊन टाकायचा, परत इथं सेकंड बीट इथं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला इथं कै थोडासा पुढं घ्यावं लागेल कारण कैचीचं ऑप्शन येत नाही, ठीक आहे. तर बघू शकता इथं कैचीचं ऑप्शन आलेला आहे, डिलीट करायचं पुढला पार्ट कट करून आणि याला इथपर्यंत घेऊन टाकायचं, ठीक आहे, इथपर्यंत घेऊ शकता. अशा प्रकारे एकदम सोपं आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर पुढली बीट बघूया, तर इथं आहे बहुतेक, ठीक आहे. तर सिम्पल तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं पण आपल्याला कट देऊन घेऊया एक, ठीक आहे. थोडंसं मागे घ्यावं लागेल, एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही. आपण बघूया आता परत एकदा प्ले करू. तर सिम्पली तीनच फोटोची आवश्यकता आहे, ठीक आहे. तर एक फोटो आपला वाढवा झालेला आहे हा एक, ठीक आहे. तर आता करायचं काय, तुम्हाला इथे बघू शकता तुमच्याकडे जर फोटो असेल तर ठीक आहे, आपण पहिलं फोटोनाच ॲड करून बघूया, तुम्हाला फोटोनाच ॲड करून दाखवतो, ठीक आहे. सिम्पली तर डिलीट नाही करायचं आहे आपल्याला, तुम्हाला फोटो फोटोच ॲड करून दाखवतो आणि लास्टला तुम्हाला मी व्हिडिओ ॲड करून दाखवतो, ठीक आहे, कसा ॲड करायचा. तर इथे बघू शकता अजून एक बीट आहे बहुतेक, तर इथं आपल्याला हा फोटो डिलीटच करून टाकावा लागेल, ठीक आहे. एक फोटो डिलीट करावा लागेल, चारच फोटोची आवश्यकता आहे ना. याची जी साईज आपण वाढवून घेऊया जिथपर्यंत ऑडिओ आहे तिथपर्यंत. बघू शकता झालेली आहे आपली साईज. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, या फोटोवरती एक नंबरचे क्लिक करायचे, इथं तुम्हाला व्हीफेक्सचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला यामधला जो आहे बघू शकता तुम्हाला जे ऑडिओ दिसत असेल ते तुम्ही ॲड करू शकता. तर सिम्पली आपल्याला एक नंबरला इथे बघू शकता हा वाला इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. ह्या ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला परत यावरती क्लिक करायचं आहे आणि तोच इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता हा वालाच, ठीक आहे. तर आपल्याला हा झूम आउटचा इफेक्ट ॲड करायचा आहे एक नंबरच्या फोटोवरती, ठीक आहे. सिम्पली यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करूया. क्लिक केल्याच्या नंतर यावरती तुम्हाला हा वाला इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता इथे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीत हा वाला इफेक्ट ॲड करायचा आहे. परत दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करूया आणि त्यावरती पण आपल्याला तोच इफेक्ट ॲड करायचा आहे, बघू शकता हा वाला, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला परत तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक चार नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि ते बघू शकता तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे, तर तो हा वाला इफेक्ट, ठीक आहे. तर आता तुमचा व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता एकदम परफेक्टपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला व्हिडिओ जर ॲड करायचा असेल तर हा एक ना ला लास्टचा व्हिडिओ आपल्याला फोटो डिलीट करावा लागेल आणि तो तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला फोटो व्हिडिओ अँड फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तो जिकडे पण तुमचा व्हिडिओ असेल व्हिडिओ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर जसं की माझ्याकडे एक व्हिडिओ आहे माझा आला, तो मी सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपण याला थोडंसं पुढला पार्ट कट करून टाकतो मी, ठीक आहे. बघू शकता इथपर्यंत जो बेकारचा पार्ट आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला कट करून टाकायचा, ठीक आहे. आणि याची जी लेंथ आहे आपण शेवटपर्यंत घेऊन टाकूया, जो ऑडिओ जिथपर्यंत आहे तिथपर्यंत, आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकूया, ठीक आहे, इथपर्यंत घेऊन टाकूया. आणि यावरती पण एक आपण इफेक्ट लावून देऊया, ठीक आहे. तर बघू शकता आपण हा वाला इफेक्ट देऊन टाकूया, ठीक आहे. तर आता तुम्हाला मी प्ले करून दाखवतो, थोडासा पुढं सरकावं लागेल इफेक्ट, आता प्ले करून दाखवतो. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले दोन्ही पण तुम्हाला दाखवले फोटोवरती आणि व्हिडिओवरती पण. तर सिम्पली तुम्हाला एक्सपोर्ट करायचं आहे इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून आणि तो तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।